हॅलो नमस्कार मंडळी, Laxmichya pavlanni ह्या मालिकेच्या एकवीस ऑगस्टच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर सध्या Laxmichya pavlanni ह्या मालिकेत मंगळागौरीची महास्पर्धा रंगतीये, त्यामुळे इतकी मज्जा येते ना बघायला. तर आजच्या भागातही अशीच खूप मजा येणार आहे आणि छान छान खेळ आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्यात नैनाच्या काही कुरघोड्या पण असणार आहे कलाच्या विरोधात. आणि अजून एक रोहिणीचाही मंगळागौर संपेपर्यंतचा एक मोठा प्लॅन पण आहे, त्यासाठी हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर काल स्पर्धेची पहिली फेरी पार पडली होती, ज्यामध्ये पूजेची व्यवस्थित छान अशी मांडणी करायची होती आणि ज्यात कला आणि सरोज मॅमचा पहिला नंबर आला होता, त्यामुळे महाआरतीचा मान देखील त्यांना मिळाला होता. तर कला आणि सरोज मॅमने एकत्र मंगळागौरीची पूजा केली होती, आरती केली होती. आता त्यांची आहे दुसरी फेरी आणि आदेश भाऊजी या स्पर्धेचं सूत्रसंचालन देखील करत आहे, त्यामुळे मज्जा काही वेगळीच आहे. तर आजच्या भागात त्यांनी आपल्याला मंगळागौरीचे काही छान छान खेळ दाखवले आहेत. तर महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये ही महागौरी मंगळागौरीची जी स्पर्धा आहे, महास्पर्धा होती, ही झालेली होती आणि त्यात जे विजेते होते त्या गटांना त्यांनी इथे बोलवलेलं आहे. सो त्या मंगळागौरीच्या ज्या ग्रुपमधल्या बायका आहेत त्यांनी इथे येऊन छानपैकी पारंपरिक खेळांचं सादरीकरण केलेलं आहे. आणि हा पूर्ण सोहळा बघताना असं वाटतं ना की आपण खरंच तिथे हजर आहोत. इतकी मजा येत होती ना हे सगळं बघायला, अगदी विलक्षण आनंद मिळत होता. तुमच्यापैकी कोणी कोणी मंगळागौरीचे खेळ खेळण्यात एक्सपर्ट आहे का? असणार तर मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे पण श्रावणात मंगळागौरीचे खेळ खेळले जातात बरं का, आणि त्यात अगदी तरुणपासून तर वयस्कर बायकांपर्यंत सगळ्यांचाच उत्साह अगदी बघण्यासारखा असतो. ते खेळच असे डिझाईन केलेत ना पूर्वीच्या बायकांनी की त्याच्यामध्ये आपली फिजिकल फिटनेस, मेंटल फिटनेस सगळं काही एकदम आपलं संतुलन कसं आहे, एकमेकांसोबतचं कॉर्डिनेशन कसं आहे, यावर हे सगळं डिपेंड करतं बरं का. पण काहीही म्हणा, मज्जा तर एक नंबर येते सध्या. त्यांच्या साड्या, त्याचे रंग, त्या काठापदराच्या साड्या, नऊवारी साड्या, गजरे, दागिने, सगळ्यांचीच रेलचेल आहे नुसती. म्हणजे ते म्हणतात ना, डोळे दिपवणारा सोहळा, अगदी तसा वाटतोय हा सोहळा. कला आणि सरोज मॅमच्या साड्या आणि दागिन्यांसारखे जर तुम्हालाही हवे असतील, काही ऑनलाईन घ्यायचे असतील तर मी काही लिंक्स खाली टॅग करून देईल, त्या तुम्ही पाहू शकतात. तर इकडे मस्तपैकी पहिला राऊंड होतो, मंगळागौरीचे खेळ छानपैकी संपन्न होतात, सगळ्यांनाच खूप मजा येते. त्यानंतर पुन्हा आदेश बांदेकर भाऊजी येतात आणि पुढच्या खेळाबद्दल जरा प्रस्तावना देतात. ते म्हणतात की जशी एक स्त्री असते ना, ती घरामध्ये वेगवेगळ्या रंगांची माणसं असतात, तसं प्रत्येक माणसाला ती गुंफून ठेवण्याचं काम करते, आपापसात बांधून जोडून ठेवून घराला एकत्र बांधून ठेवण्याचं काम करते ना आणि गुंफून ठेवण्याचं काम करते. तसंच काहीसं ही पुढचा खेळ आहे तो म्हणजे गोफपेटी. तर आता गोफपेटी म्हणजे काय असतं, तर एक आतमध्ये एक मोठा बांबू असतो आणि त्याला आहे ना खूप साऱ्या रंगांच्या अशा ओढण्या बांधलेल्या असतात आणि त्याचा दुसरा एक पदर धरून बायकांनी इकडून तिकडे जायचं असतं नाचता नाचता आणि ते जे आहे त्याचं गुंफण केलं जातं, ते आपल्या आपापसामध्ये अडकायला पण नको, तर याच्यासाठी पण खूप स्किल लागतं बरं का. तर अशा पद्धतीचा हा दुसरा खेळ आहे गोफपेटी आणि त्याची प्रस्तावना इथे आदेश बांदेकर भाऊजींची देऊन झालेली आहे. त्यानंतर ज्या बायकांनी मगाशी मंगळागौरीचे खेळ साजरे केले होते त्याच बायका आता ही गोफपेटी पण सादर करतात. तसं तर आमच्याकडे मंगळागौरीचे खेळ खेळताना पुरुषांना आतमध्ये एंट्री नसते, पण चांदेकर फॅमिलीमध्ये सगळेच पुरुष खेळाचा मनमुराद आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. तर इथे आता हा दुसरा खेळ देखील संपलेला आहे. त्यानंतर पुन्हा आदेश भाऊजी येतात आणि मग ते सांगतात की आता ते काही प्रश्न विचारणार असतात. तर कला आणि सरोज मॅमला आदेश भाऊजी असं विचारतात की समजा एका दिवसासाठी तुम्हा दोघांच्या भूमिकांमध्ये बदल करायचा असेल, म्हणजे कला आहे ती सरोजताईंच्या भूमिकेत आणि सरोजताई कलाच्या भूमिकेत असतील तर काय होईल? तर कला म्हणते जर असं होणार असेल तर तो दिवस आजचाच असावा, म्हणजे मंगळागौरीचा दिवस असावा. कारण मी असं ऐकलं आहे की आमच्या माई आजी ज्या होत्या ना, म्हणजे सरोज मॅमच्या सासूबाई, तर त्या आणि सरोज मॅम ज्या वेळेला मंगळागौरीचे खेळ खेळायचात त्यावेळेला त्या इतक्या सुरशीने खेळायच्या की त्यांच्या आजूबाजू कोणी उभंसुद्धा राहू शकायचं नाही. तर कलाला आता इथे असं वाटतंय की मी माई आजींची जागा जर घेऊ शकले आणि सरोज मॅमसोबत त्याच सुरशीने जर खेळ खेळू शकले तर मग माझ्यासारखी भाग्यवान मीच असणार आहे, असं इथे कला एक्सप्रेस करते. पण सरोज मॅम म्हणतात की मला कला होता येणार नाही, कारण ती एकतर वेंधळी आहे ही एक गोष्ट, आणि दुसरं म्हणजे तिच्यामध्ये जी कलात्मकता आहे ना ती फक्त तिच्यामध्येच असू शकते आणि त्याचमुळे आजची जी आमची पूजा आहे त्याची मांडणी इतकी छान आणि सुरेख झालेली आहे. म्हणजे या सरोज मॅमना प्रॅक्टिकल पण आहेत, पण त्यांच्या आतमधली जी भावुकता आहे ना ती त्यांनी संपू दिलेली नाही आहे, ती अधूनमधून डोकं वर काढत असते बरं का. तर इथे सरोज मॅम कलाचं एक प्रकारे कौतुकच करतात, फक्त सरळ सरळ शब्दात करत नाही आहे ते थोडक्यात. तर कलाला सरोज मॅमच्या तोंडून अशी स्वतःची स्तुती सुमने ऐकून जरा बरं वाटतं. पहिले तर तिला जरा आश्चर्य वाटतं आणि सगळ्यांनाच असं वाटतं की सरोज मॅम एवढ्या सगळ्या लोकांसमोर कलाचा अपमान करताय की काय, पण नंतर त्या जेव्हा पूजेबद्दल कलाचं कौतुक करतात त्यावेळेला सगळ्यांनाच आनंद होतो आणि सगळेच मस्तपैकी टाळ्या वाजवतात. तर इथे आदेश भाऊजी पण खुश होतात आणि ते म्हणतात की असंच एकमेकींची पूरकता ओळखत आणि एकमेकींमध्ये समन्वय राखत ह्या दोघी जुनी पिढी आणि नवीन पिढी असा समन्वय राखत घर अगदी छानपैकी सांभाळू शकतात, नातीसंबंध अगदी छानपैकी सांभाळू शकतात. सो इथे या दोघींचं भरभरून कौतुक केल्यानंतर आता आदेश भाऊजी सांगतात की आता पुढच्या फेरीकडे वळूया. तर पुढची फेरी अशी असते, त्याची प्रस्तावना आधी आदेश बांदेकर भाऊजी थोडीशी देतात. इथे थोडा वेळ हा खेळ जरा थांबतो, म्हणजे इंटरप्ट होतो हा सीन, आणि आपल्याला पुढच्या सीनमध्ये बघायला मिळतं की राहुलला जेलमध्ये भर भरपूर डास चावतायत आणि तो विचार करत असतो त्याच्या मित्राला त्याने सांगितलं होतं याला जेलमधून बाहेर काढण्यासाठी, पण अजूनही त्याच्या मित्राने काही केलं नाहीये म्हणून राहुलचा संताप होत असतो. तेवढ्यात आता राहुलला लक्षात येतं की बाहेर पोलीस स्टेशनमध्येच आहे ना, बाहेर कोणी दिसत नाहीये, म्हणजे त्याच्या तुरुंगाची जी कस्टडी आहे त्याच्या बाहेर त्याला कोणी दिसत नसतं आधी, म्हणून त्याचं लक्ष असतं. तेवढ्यात तिथे एक इन्स्पेक्टर येतात.
तर आता त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी म्हणून राहुल इथे खोकलण्याचं नाटक करतो. त्यावेळेला ते इन्स्पेक्टर जे आहे ते हवालदारांना बोलवतात आणि त्यांना सांगतात की सारंगे, त्याला पाणी वगैरे द्या, जरा बघा त्याच्याकडे. आता हे जे हवालदार असतात ते त्याच्याकडे पाणी घेऊन जातात आणि आता राहुल इथे त्याची युक्ती लढतो आणि त्या हवालदारांना सांगतो की मला जरा वेळ फोन द्या, माझं काम झालं की देतो. आता ते हवालदार सांगतात की जरा हळू बोला आणि लवकर आटपा. तर राहुलने कोणाला फोन केला आहे बरं? तर एका वकिलाला. आणि राहुल त्या वकिलाला सांगतो, वकील साहेब काय माझं काम करताय की नाही तुम्ही, काय कधी होणार आहे इथून माझी सुटका? त्यावेळेला ते वकील साहेब म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, उद्या सकाळी तुम्हाला जामीन मिळणार आहे आणि त्यासाठी सगळे डॉक्युमेंटेशन, सगळी प्रोसेस झालेली आहे, फक्त आता तिथे येऊन तुमचा जामीन करायचा आहे, तर उद्या सकाळी तुमची जामीन होईल. तर राहुलला हे सगळं ऐकल्यानंतर प्रचंड आनंद होतो आणि त्या महासंगमच्या खिचडीमुळे आहे ना राहुलला उगीचच इथे हा ट्रॅक घ्यावा लागला असेल त्यांना जेलचा असं मला वाटतंय, कारण राहुलची इतक्या पटकन सुटका होते म्हणजे या अटकेला काही अर्थच नाही राहिलाय नाही का. आता राहुल त्या हवालदाराला सांगतो की तुला याचं बक्षीस आहे ना नंतर मिळून जाईल आणि त्याने फोन देऊन दिला. आता राहुल जाम खुश आहे, उद्या सकाळी त्याचा जामीन होणार आहे म्हणून. आणि दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की आता नंतरच्या फेरीचा श्री गणेशा होतोय. त्यामध्ये आता आदेश भाऊजी सांगत असतात की जेव्हा एखादी मुलगी लग्न करून सासरी जाते ना त्यावेळी ती खूप साऱ्या आठवणी स्वतःच्या सोबत घेऊन जाते आणि ह्या आठवणी तिला ज्या स्वरूपात दिल्या जातात ते म्हणजे रुखवत. म्हणजे तिच्या बालपणीपासून तिच्या सगळ्या गोष्टींचा, लहानापासून मोठ्या होईपर्यंतच्या सगळ्या गोष्टींचा जो साठा असतो ना तो म्हणजे तिचा रुखवत असतं, जो तिच्या सासर आणि माहेर दोघांमधला दुवा असतो. यांची प्रस्तावनाच इतकी भारी असते ना की एकदम इमोशनल होऊन जातात सगळ्या बायका. आता आदेश भाऊजींनी सांगितलं आहे की तुम्हाला या पुढच्या फेरीमध्ये रुखवतच बनवायचा आहे आणि यामध्ये तीस मिनिटाचा वेळ देण्यात येणार आहे, साहित्य देण्यात येणार आहे आणि तुम्हाला तीस मिनिटामध्ये आकर्षक असं रुखवत बनवायचं आहे. पण हे रुखवत बनवताना जर तुम्ही गाणं पण म्हणत राहिलात, म्हणजे तसं काही कंपल्सरी नसतं, हा नियम नसतो स्पर्धेचा, पण जर तुम्ही गाणं म्हणत राहिलात तर तुम्हाला एक्स्ट्रा पॉईंट्स मिळतील, असं ह्या स्पर्धेचं स्वरूप असतं. त्यामुळे आता त्या स्पर्धेला सुरुवात होते आणि कलाचा अशा गोष्टी म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ करण्यात आणि असा रुखवत वगैरे बनवण्यात कोण हात पकडू शकणार आहे नाही का. तर आता सगळ्या स्पर्धकांची लगबग सुरू होते, कारण फेरीला सुरुवात होते आणि मग त्यांना वेळ पण लिमिटेड दिलेला आहे, त्याच्यामुळे सगळे असे पटापट पटापट कामं करायला लागतात. आणि आपली कला इथे गाणं म्हणते, अटुष्य बाणबाई अटुष्य, गोटतोडे घालूबाई नटुष्य, आणि असं छानपैकी त्यांचं गाणं सुरू होतं. नैना आणि रोहिणीची चांगलीच धावपळ सुरू आहे, कारण त्या दोघींनाही काही छानपैकी जमत नाहीये. आबा म्हणतात अरे करा लवकर, पटापटा हात चालवा, आपल्याला गाणं पण म्हणत राहा आणि गाणं कसलं येतं इथे रुखवत बनवता येईल ना ह्या दोघींना. आता कलाला आहे ना काही साहित्य लागणार असतं, तर ती अद्वैतला म्हणते आपण आधी जे बनवून ठेवलंय ना ते तू घेऊन ये, तोपर्यंत मी हे तयार करते. आता सरोज मॅमला काही हे आवडत नाही, त्यांना असं वाटतंय की कला आता अद्वैतला बोटावर नाचवते, त्यामुळे त्या म्हणतात की त्याला राहू दे, मी करून घेईल ते काम. इकडे अनामिका एवढी घाई दाखवतेय जसं ती तीच जिंकणार होती, तर ती म्हणत असते की सोहम अरे तू उभा काय आहेस, कर ना काहीतरी.
म्हणजे रागिनी मॅम म्हणत असतात की सोहम अरे कर काहीतरी, पण अनामिका म्हणते जाऊ द्या, काही उपयोग नाही, त्याच्याकडून अपेक्षा करूनच काही उपयोग नाही. म्हणजे ती ना इतके टोमणे मारत असते ना, ती अजिबात त्या सोहमला जरा कम्फर्टेबल फील होऊ देत नाही. आणि त्या दोघी सासू सुना पण ना, अ, गाण्या गाणे म्हणत म्हणत त्यांचंही काम चालू असतं. इकडे नैनाचं सगळं लक्ष कलाकडे आहे की कला काय बनवते, कारण नैनाला स्वतःला काही बनवता येतच नाही, तिला काही सुचतही नसणार आहे. आता रोहिणी म्हणते की नैना तू पण कर ना काहीतरी. आता ती मनी ओवायला देते रोहिणी नैनाला, तर नैना म्हणते मम्मा मला हे मॉम इन लॉ मला हे असलं काही मणी वगैरे ओवता येत नाही आणि ही असली कामं करायला मी काही कला आहे का? तेव्हा रोहिणी म्हणते मग तुला काही हे मनीच सापडले होते का तिकडून आणायला, दुसरं काहीतरी आणायचंच ना. तेव्हा कल नैना म्हणते तिथे तेच होतं. म्हणजे या दोघींना एकतर काही जमत नाहीये आणि एकमेकींवर ब्लेम टाकून मोकळं होत आहेत. मग आता नैना म्हणते त्यापेक्षा आयडिया तुम्हीच का नाही करत हे सगळं, आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ हो, काही कितीही काही करू देत त्या कलाला, शेवटी जिंकणार आपणच आहे. बघू आता या नैनाचा काय प्लॅन आहे कलाला हरवण्यासाठी ते. तर आपल्याला बराच वेळ ही सगळ्यांची लगबग दाखवली आहे की सगळे एकदम पटापट पटापट कामं करायला येतात. आता आबा या दोघींना मध्ये मध्ये इंटरप्ट करताय आणि म्हणताय अगं काही झालं की नाही तुमचं, आणि गाणं म्हणा ना. इकडे, अ, सोहमचे बाबा पण त्यांना प्रमोट करताय मस्तपैकी गाणं म्हणण्यासाठी की नटुष्य पानबाई नटुष्य. कलाचं पण इकडे गाणं म्हणणं चालू आहे. सगळ्यांची नुसती धावपळ चालू आहे. इकडे नैना म्हणत असते, अ, रोहिणीला की तुम्ही टेन्शन नका घेऊ, मीच करणार आहे, आपणच जिंकणार आहे आणि सगळं काही मी बरोबर मॅनेज करणार आहे. ही अनामिका काही त्या सोहमला टोमणे मारायचं सोडत नाही आणि तिला ना मनातल्या मनात असं वाटतंय की काजल आणि सोहम जवळजवळ आहे ना, तर ह्या दोघांमध्ये ना काहीतरी असं, अ, ठिणगी येईल असं आपण वागलं पाहिजे. तर मगाशी जेव्हा सोहमची मा-, आई त्याला म्हटली ना की तू पण काहीतरी मदत कर, त्यावेळेला अनामिका म्हणते की काय गरज नाही आहे, म्हणजे काय अपेक्षा करू नका त्याच्याकडून, तो काही करेल असं वाटत नाही आणि आपल्याला सगळं सांगावं लागणार आहे, त्याला स्वतःला काही सुचणार पण नाही. म्हणजे किती त्याला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करते. पण काजल इथे विचार करते आणि ती सांगते की सोहमचं नाव नाही घेत, पण ती सांगते की हे जे कापून ठेवलं आहे ना याला कलर केलं तर ते छान दिसेल. म्हणजे ती असं सजेशन देते आणि इन शॉर्ट तिने सोहमला हिंट दिली की तू काय काम करायचं आहे, त्यामुळे सोहमही कामाला लागतो. पण सोहमच्या आईला इथे टेन्शन आहे की आजच्या या दिवसाचे पडसाद नंतर नको उमटायला आणि या दोघांमध्ये जे काही चाललंय परत घरी गेल्यावर यांचं भांडण नको उकरून निघायला. आता कलाने अतिशय सुंदर बाहुली बनवली आहे, तिला मस्त साडी आणि अशी दागिने वगैरे घालून छान रेडी केलं आहे. आणि मग मिसेस खरे, अ, कलाचं कौतुक करत असतात की कला, ही कले अगं ही बाहुली तू बनवली आहेस होय, काय स-, झाग बनवली, काय सुंदर दिसते ग तुझी बाहुली. आणि कला अद्वैतची गडबड चालू असते आणि त्या दरम्यान कलाच्या हातून काही मोती मणी जे असतात ते खाली पडतात, म्हणून कला खाली वाकून ते मोती आणि मणी वेचण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यावेळेला, अ, अद्वैत तिला सांगत असतो अगं तू गाणं पण म्हणत राहा ना, गाणं का थांबवलंस, त्याचे एक्स्ट्रा पॉईंट मिळणार आहेत ना. पण कलाला काही सुचत नसतं गाणं म्हणायला, कारण तिला ते सगळं वेचायचं असतं. आणि इकडे अचानक सरोज मॅम गाणं म्हणायला सुरुवात करता मंगळागौरीचे खेळ खेळताना ज्या पद्धतीने गाणी म्हणतात ना, अटुष्य पानबाई अटुष्य, आणि त्या कलापेक्षा अगदी सरसपणे मस्तपैकी सगळे गाणं इतके छान म्हणतात ना की त्याच्यात सगळ्या पारंपरिक अलंकारांचा उल्लेख आलेला आहे. नक्की ऐका बरं का आज रात्रीचा एपिसोड स्टार प्रवाहावर बघा आणि वाटलं तर हॉटस्टारवर पण आहेच एपिसोड. तुम्हाला लिंक हवी असेल हॉटस्टारची तर मी कमेंट बॉक्समध्ये पिन करून देईन. अद्वैत त्याच्या आईला ह्या प्रकारे पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे अगदी गाणी वगैरे म्हणताना अद्वैतने कधी सरोज मॅमला बघितलंच नव्हतं ना, त्यामुळे त्याला जरा आईकडे बघून आश्चर्याचा सुखद धक्का मिळतो बरं का. इकडे नैना आणि रोहिणीची धावपळ अजून चाली चालूच आहे आणि त्यांनी काय एवढं काय खास बनवलेलं नाही, काहीतरी थोडं तोडकं मोडकं बनवलेलं दिसतंय आपल्याला. दुसरीकडे बांदेकर भाऊजींची अनाऊन्समेंट चालू असते, दहा मिनिटं राहिले लवकर आटपा, आणि त्यानंतर दहा सेकंद राहिले. त्यामुळे जसा जसा वेळ संपत येतो ना तशी तशी सगळ्यांची लगबग आणि घाई आपल्याला इथे बघायला मिळते. आणि इथे वेळ संपते. आता आदेश भाऊजी सगळ्यांनाच सांगतात की प्रत्येकाने आता आपापल्या त्या टेबलपासून बाजूला यायचं आहे आणि परीक्षक आता ते सगळं बघणार आहेत. आणि इथे आपण बघितलं होतं बरं का की सरोज मॅमने त्यांच्या नावाची पाटी बरोबर त्यांच्या रुखवताच्या बाजूला लावली होती. तर नैनाचा हा घाणेरडा आणि फालतू प्लॅन होता की ही जी नावाची पाटी आहे ती एक्सचेंज करायची. तर तिला लागलंय असं म्हणून नैना खाली बसते आणि टेबलवरच्या त्या नावाच्या पाट्यांची अदलाबदली करते. आणि एवढ्या लोकांमध्ये हे कोणाच्याच लक्षात येत नाही नेहमीप्रमाणे. आता नैना इकडे येऊन उभी राहते आणि रोहिणीला न डोळ्यांनी इशारे करते, नैनो ही नैनो में आखो ही आखो में इशारा करते की झालंय तिचं काम. आता ही बिचारी कला काही जिंकणार नाही आहे आणि तिची एवढी मेहनत वाया जाणार आहे आणि त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे, म्हणजे आपणच जिंकणार आहे. इकडे मिसेस खरे आणि चांदेकर सगळेच एकदम खुश आहेत की त्यांना असं वाटतंय की ते जिंकणार आहेत कारण त्यांचंच रुखवत सगळ्यात छान दिसतंय असं म्हणून. आता आदेश भाऊजी सगळ्यांची रुखवत सुपरवाईज करण्यासाठी म्हणून येतात आणि बराच वेळ ते कलाच्या कलाने बनवलेलं जे रुखवत असतं ना त्याच्याकडे बघत राहतात आणि पुन्हा पुन्हा त्यांनाही डाऊट येत असतो, पण नावांच्या पाट्या ज अगदी समोर ज्या लावलेल्या असतात सो ते तेच बघून त्याच नावाला ते प्राईज देणार असतात. त्यामुळे आता त्यांचं सगळं बघून झालेलं आहे आणि त्यानंतर आदेश भाऊजी पुन्हा जागेवर येतात आणि मग घोषणा करतात की आजच्या ह्या फेरीचे विजेते आहेत. इकडे मिसेस खरेंना तर फुल गॅरंटी आहे की त्यांचीच टीम जिंकणार आहे, पण असं काही होत नाही आणि एक सरप्रायझिंग रिझल्ट समोर येतो आणि तो म्हणजे विजेत्याचं नाव असतं नैना आणि रोहिणी. मिसेस खरे जल्लोषाच्या तयारीत असतात, पण अचानक वेगळं नाव आल्यानंतर म्हणजे नैनाचं नाव समोर आल्यानंतर त्यांच्या आनंदावर विरजण पडतं आणि नैना इकडे जाम खुश होते. रोहिणी तिच्याकडे आश्चर्याने बघत असते की या नैनाचा प्लॅन कधी सक्सेसफुल होत नाही, आज कसा काय झाला. आणि चांदेकरला तसं बरंच वाटत असतं की त्यांच्याच घरातलं कोणीतरी जिंकलंय, पण त्यालाही जरा आश्चर्य वाटत असतं की कलापेक्षा भारी यांचं कसं काय असू शकतं. आणि इथे नैना स्वतःची कॉलर ताट करत रोहिणीसमोर शान मारत असते की बघितलं मॉम इन लॉ, आपणच जिंकलो ना.
पण बांदेकर भाऊजींच्या ह्या निर्णयामुळे बरेच लोक बुचकळ्यात पडलेत आणि त्यांना काही समजत नाहीये की नेमकं हे असं कसं घडलंय. त्यावेळी मिसेस खरे अद्वैतला म्हणतात, अहो अद्वैतराव, हे असं कसं झालं हो? नैनापेक्षा जास्त चांगलं कोणाचंच नव्हतं आणि ते तर आपल्याच रुखवताकडे बघत होते, मग हिंना या दोघींना कसं काय बक्षीस मिळालं? आदेश म्हण आपलं सॉरी अद्वैत म्हणतो, चला आता आपण जाऊन बघूया. तर ते आता रुखवताकडे येतात आणि मग त्यांच्या लक्षात येतं की त्यांच्या रुखवताच्या नावाच्या ज्या पाट्या आहेत त्या बदलल्या गेल्या आहेत. तेव्हा कला म्हणते की मी बघितलं होतं सरोज मॅमने नावाची पाटी बरोबर लावली होती. सरोज मॅम पण म्हणतात मी नावाची पाटी बरोबर लावली होती. आता कलाच्या लक्षात येतं की हा नक्कीच नैनाचा डाव असणार आहे. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. पुढच्या भागात आपल्याला खूप मस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे, ज्यात सरोज मॅम कलाला त्यांची पिढीजात साडी देतात आणि म्हणतात की ही साडी आपली पारंपरिक साडी आहे आणि घरातल्या सुनेला ती मिळते. त्यावेळेला कला म्हणते मला मागच्या मंगळागौरला तुम्ही दिली नव्हती. तर सरोज मॅम म्हणतात की मागच्या मंगळागौरला मी तुला माझी सून मानत नव्हती. आणि पुढे त्या म्हणतात की माझ्या सासूबाई आणि मी आम्ही सारख्या रंगाच्या साड्या नेसून मंगळागौरीचे खेळ खेळायचो, तर आज मला तुझ्यासोबत ते खेळायचं आहे. म्हणजे इथे कलाचा त्यांनी सून म्हणून स्वीकार केलेला आहे. आणि कलाप्रेमींसाठी उद्याचा दिवस खास असणार आहे, कारण तिच्या सासूबाई तिचा सून म्हणून स्वीकार करणार आहे. कला तशी गोड दिसतेच, पण सासूबाई उद्या छान दिसणार आहे, दोघंही सारख्या रंगाच्या साडी नेसून. तेव्हा पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया. सबस्क्राईब न करता जाऊ नका हा.